बुद्धी जर कोणाला दिली असेल तर ते मनुष्याला दिलेलं आहे. याचं कारण म्हणजे बुद्धीचा वापर करून मनुष्यानं स्वतःच्या स्वस्वरूपाला जाणावं याच्याकरता बुद्धी दिलेली आहे. हो, आम्ही स्वतःच्या स्वस्वरूपाला जाणलो का हो? मी कोण आहे, मी कशा करता आलो, मी देह नसून मी ब्रह्मज्ञानी आहे, मी ब्रह्म आहे, मी सच्चिदानंद घन परमात्मा आहे. कारण वर्तमान जगन्निवृत्ती आणि ब्रह्मस्वरूपाची प्राप्ती करण्याकरता भगवंतानं आम्हाला बुद्धी दिली. पण मनुष्याला असं वाटायला लागलं की माझ्यासारखा सर्वश्रेष्ठ प्राणी या पृथ्वी तलावर दुसरा कुठलाही नाही. मनुष्याला भ्रम झाला बरं का. हा, मनुष्याला काय वाटायला लागलं माहितीये का? त्याला असं वाटायला लागलं की माझ्यासारखा शहाणा माणूस, माझ्यासारखा ब्रह्मज्ञानी माणूस, माझ्यासारखा सर्वश्रेष्ठ माणूस या पृथ्वी तलावर दुसरा कुठलाही. पण आजही तुमचा भ्रम घालवून टाकतो. जर आम्हाला भगवंतानं सर्वश्रेष्ठ बुद्धी जरी दिलेली असेल तरी भगवंतानं मनुष्यापेक्षाही सर्वश्रेष्ठ प्राणी या पृथ्वी तलावर जन्माला घातलेले आहेत. पहिलं उदाहरण देऊ का हो? समजा आज माझं कीर्तन दुपारी 2 वाजता संपलं. 2 वाजता म्हटल्यानंतर माझ्याकडे टकामका बघायला लागले की हो सगळे, नाही बरं का, 12 पर्यंत संपवायचंय मला. समजा आज माझं कीर्तन 2 वाजता संपलं, मी माझ्या गावी निघून गेलो. मी फक्त समजायला सांगितलंय, कोणी जिवारी लावून घेऊ नका, कारण मला सिद्धांत तुमच्या डोळ्यासमोर मांडायचा आहे. समजा आज 2 वाजता किंवा 12 वाजता माझं कीर्तन संपलं. मी कीर्तन संपल्यानंतर मी प्रसाद घेतला आणि मी माझ्या गावाला निघून गेलो. गावाला निघून गेल्यानंतर समजा आज रात्री ठीक 2 वाजता कोणाच्या तरी घरामध्ये 10 लाख रुपयाची चोरी झाली. मी समजायला सांगितले बरं का, हा, मी फक्त समजायला सांगितलंय मला याच्याकरता, कारण तो सर्वश्रेष्ठपणाचा दृष्टांत तुमच्या डोळ्यासमोर मांडायचा आहे. समजा आज रात्री कोणाच्या तरी घरामध्ये 10 लाख रुपयाची चोरी झाली. चोरी झाल्यानंतर माऊली मला उत्तर द्या, पहिल्यांदा तक्रार आपण कोणाजवळ नोंदवतो? पोलिसांच्या जवळ नोंदवतो. मग इथं जवळपास कुठलं शहापूर पोलीस स्टेशन असेल, इचलकरंजीचं एखादं युनिट असेल, तर तिथले पोलीस वर्ग आपल्या घरापर्यंत येतात आणि घरापर्यंत आल्यानंतर ज्या घरामध्ये चोरी झालेली आहे त्या घरामध्ये जेवढा जेवढा ऐवज चोरीला गेलेला आहे तो चोरीचा ऐवज एका कागदावर लिहितात, पंचनामा करतात आणि पंचनामा केल्यानंतर, आता मला मूळ स्वरूपानं उत्तर द्या, पंचनामा केल्यानंतर शेवटी त्या चोराला पकडण्याकरता एका प्राण्याला बोलवावं लागतं. माऊली उत्तर द्या, मला तरी म्हणत नाही ना. कोणाला बोलवतात? संतांच्या परिभाषेमध्ये बोलतो, श्वानाला बोलवतात. का बरं बोलवतात तो? याचा कधी विचार केलाय का? बरं, मनुष्याजवळ बुद्धी आहे, भगवंतानं आम्हाला सर्वश्रेष्ठ बनवलं, भगवंतानं आम्हाला टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये जगवलं. महाराज, मी आजही या भारत देशाचं वर्णन करून सांगतो, भारतामध्ये अन्य प्रकारच्या टेक्नॉलॉजी उदयाला आल्या, CCTV कॅमेरे आहेत, बॉम्ब शोधक पथक आहेत, चोराला पकडण्याकरता अन्य उपकरणं तयार झाली. एवढा सगळं तंत्रज्ञान विकसित असून सुद्धा जर एका चोराला पकडण्याकरता कुत्र्याला बोलवावं लागत असेल तर विचार करा, भगवंतानं दिलेली सर्वश्रेष्ठ बुद्धी तुमची काय कामाची? हो, आपण का स्वतःला एवढं सर्वश्रेष्ठ समजतोय? आपण का एवढं स्वतःला एवढं सर्वश्रेष्ठ आणि बुद्धिमान समजतोय? म्हणून मनुष्यानं स्वतःला जास्त सर्वश्रेष्ठ समजायचं नाही, कारण भगवंतानं या पृथ्वीतलावर मनुष्यापेक्षाही प्राणी जन्माला घातलेले आहेत. बघा, वाघमारे कुटुंबीय समोर आहेत म्हणून मी आज हा मुद्दा सांगतो. बघा, माझ्या आयुष्यामध्ये घडलेली घटना आहे. 2018ला साहेब, मी गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग कराडमधून MTech pass झालो आणि MTech pass झाल्यानंतर आम्ही हॉस्टेलच्या बी ब्लॉकमध्ये 3 विद्यार्थी राहत होतो. एक जम्मू काश्मीरचा मुलगा होता, त्याच्यानंतर अहमदनगरचा एक मुलगा होता आणि कोल्हापूरचा पैलवान तिसरा मी होतो बरं का. आम्ही तिघे जण एका रूममध्ये राहायचो. आमचं सुंदर असं MTech कॉलेजवर झालं. तिघे जण ही ड्युटीला लागलो. जो जम्मू काश्मीरचा मुलगा होता तो जम्मू काश्मीरचा मुलगा त्याच्या त्याच्या राज्यामध्ये गेला. अहमदनगरचा मुलगा होता तो मुंबईला सर्व्हिसला लागला आणि मी कोल्हापूरचा, मी हेरवाडचा मुलगा आपल्या इचलकरंजीमध्ये असलेल्या एका नामवंत अकॅडमीमध्ये मी असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करायला लागलो. बघा, आता परवा 2023ला घडलेली घटना आहे. मला हा मुद्दा याच्याकरता सांभाळायचा आहे की मनुष्यापेक्षाही भगवंतानं या पृथ्वी तलावर अन्य प्राणी जन्माला घातलेले आहेत, ते मनुष्यापेक्षाही सर्वश्रेष्ठ आहेत. 2023ला जो अहमदनगरचा विद्यार्थी होता तो माझा मित्र होता, तो मुंबईला सर्व्हिस करत होता. त्यानं मला फोन केला आणि सांगितलं, ज्ञानेश्वर, माझी बदली इचलकरंजीमध्ये एका अकॅडमीवर झालेली आहे आणि मी तिथं फिजिक्स हा विषय शिकवण्याकरता मी आणि माझी पत्नी दोघेही सुद्धा कुठे येतोय, इचलकरंजीमध्ये येतोय. आता त्यावेळेला ज्ञान्या म्हणत होता, आता जरा शाना झाला, ज्ञानेश्वर म्हणायला लागला. आता एकत्र शिकत होतो त्यावेळेला तुम्हाला माहिती आहे सर्वजण. मी म्हटलं काय काम आहे बाबा? तर त्यानं सांगितलं, ज्ञानेश्वर, मला इचलकरंजीमध्ये एका सुशिक्षित एरियामध्ये त्याला काय करायचं आहे, फ्लॅट बघायचा होता. मी फक्त जवळपास असलेल्या वारकरी मंडळींना फोन लावला आणि महाराज आमचेच एक शिक्षक होते, ते जवाहर नगरमध्ये राहत होते. या जवाहर नगरमध्ये मी त्यांना सांगितलं, सर तुमच्या शेजारी एखादा 1 BHK flat द्यायचा असेल भाड्यानं तर सांगा, माझा मित्र त्याच्या पत्नीसहित तो तिथं काय करणार आहे, राहणार आहे. आता तोही सुद्धा PhD holder आहे, तोही सुद्धा PhD झालेला आहे, ती सुद्धा. दोघांचं लग्न होऊन फक्त 6 महिने झाले होतं.
त्यांना महिन्याला म्हणायला गेलं तर त्याला एक 1.5 लाख रुपये पगार, याला एक 1.5 लाख रुपये पगार होता. मी त्याला विचारलं, बाबा महिन्याला किती भाडं द्यावं लागेल, तुझी किती कुवत आहे? त्यानं सांगितलं, ज्ञानेश्वर भाड्याची काही घेणं देणं नाही, चांगला सुशिक्षित एरिया असू दे, माणसं शेजारी राहणारी चांगली असावीत. मी सुंदर असा फ्लॅट बघितला, राहण्याची सोय केली. ते दोघे सगळं साहित्य घेऊन इचलकरंजीमध्ये आले. आम्ही जवाहरनगरमध्ये गेलो, त्यांना शिफ्ट केलं. शिफ्ट केल्यानंतर मी त्याला एकच सांगितलं, इचलकरंजीमध्ये काही जरी प्रॉब्लेम आला तर मला फोन कर, मी तुझ्या मदतीला धावून येतो. आता हे सगळं बोलणं झालं बरं का, पण तिथं एक घडलेली घटना, मला हा सिद्धांत केवळ तुम्ही हसावं किंवा वेगळ्या दृष्टिकोनानं वेगळीकडे जावं याच्याकरता नाही, मला फक्त मूळ स्वरूपावर यायचंय. आता स्त्रीवर्ग समोर बसलाय म्हणून बोलतो. माऊली खरं सांगावं, लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाला काय म्हणतात? मला इंग्लिश येत नाही म्हणून तुम्हाला विचारतोय, काय म्हणतात? अॅनिव्हर्सरी म्हणतात. हा, म्हणजे आईने सांगितलं अॅनिव्हर्सरी म्हणतात. बघा, त्या दोघांची अॅनिव्हर्सरी होती, लग्नाचा पहिला वाढदिवस होता. आता पहिला वाढदिवस म्हटल्यानंतर मित्रानं मला फोन लावला, ज्ञानेश्वर तू आणि तुझी पत्नी दोघेही सुद्धा आमच्या लग्नाच्या वाढदिवसाला आलं पाहिजे. आता आलं पाहिजे म्हटल्यानंतर काहीतरी घेऊन गेलं पाहिजे का नाही हो? मी माझ्या पत्नीला विचारलं, भैया काय घेऊन गेलं पाहिजे? तर तिनं सांगितलं, मी त्या ताईंना एक साडी घेते आणि तुम्ही मात्र दादांना एक सुंदर असा ड्रेस घ्या, आपण दोघेही त्यांना प्रेझेंट काय करूया, देऊया. ऐका बरं, घडलेली घटना आहे, हा, माझ्या स्वतःच्या जीवनातला स्वानुभव सांगतोय. सगळं प्रेझेंट वगैरे एका कागदामध्ये बांधलं, सुंदर असा रंगीबेरंगी कागद लावला, दोघांची नावं टाकली आणि मी लग्नाच्या वाढदिवसाला गेलो. त्यांचे पाहुणे रावळे सगळे आले होते तिकडे अहमदनगरवरून. सुंदर असा हॉलमध्ये कार्यक्रम झाला. कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही जेवायला बसलो. जेवायला बसल्यानंतर माझ्या पत्नीनं एक प्रश्नचिन्ह निर्माण केला. तिनं विचारलं त्या ताईंना, ताई लग्नाचा वाढदिवस झाला, नवऱ्यानं काही गिफ्ट वगैरे दिलंय की नाही? कशाला काढायची गरज होती का हो? अहो तो त्यांचा पर्सनल प्रॉब्लेम आहे, ते बघून घेतील ना. आपल्याला काही गरज आहे का त्याच्याशी? विचारल्यानंतर माझ्या मित्राच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला. त्याला वाटू लागलं की लग्नाच्या वाढदिवसाला काहीतरी दिलं पाहिजे. तो धावत धावत खाली गेला, एवढीशी टोपली घेतली, त्या टोपलीला रंगीबिरंगी कागद लावला, धावत धावत वरती आला आणि वरती आल्यानंतर आपल्या पत्नीच्या हातामध्ये देऊन दोन्ही गुडघे जमिनीवर टेकवले, दोन्ही खोपर जमिनीवर टेकवले आणि तिला सांगितलं, प्रिये, माझ्याबरोबर एक वर्षभर सुखाचा संसार केल्याबद्दल लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छा म्हटल्यानंतर माझ्या पत्नीनं गप बसावी की नाही? ताई दिलंय ते दिलंय, काय दिलंय ते उघडून बघा. आता काय दिलंय ते उघडून बघितल्यानंतर महाराज आमच्या डोळ्यासमोर त्यानं ते प्रेझेंट उघडलं आणि उघडल्यानंतर आजही मी त्याला साक्षीदार आहे, माझी पत्नी साक्षीदार आहे, त्या छोट्याशा गिफ्टच्या टोपलीमधून छोटंसं पांढरं मांजर बाहेर आलं बरं का. हा, हे आता काय परंपरा आली मला माहिती नाही, पण का त्याला मांजर आवडत होतो त्याचा त्याचा प्रश्न आहे. त्यानं टोपलीमध्ये छोटंसं मांजराचं पिल्लू घातलं होतं आणि तो गिफ्ट म्हणून दिला होता. पण लक्षात ठेवा, स्त्री वर्ग माझ्या आई आहेत, बहिणी आहेत म्हणून बोलतो, पतिव्रता नारी पतीनं दिलेल्या गिफ्टविषयी ती कधीही तक्रार करत नाही. तिनं सांगितलं, मालक तुमच्या प्रेमापोटी जर मला ही गोष्ट दिला असेल ना तर मी याचा सांभाळ करते. अहो, एक शिक्षित महिला आहे जिला महिन्याला 1.5 लाख रुपये पगार आहे, ती एका मांजराचं गिफ्ट स्वीकारते कुठल्याही शंकाविना. त्यानं सांगितलं काही हरकत नाही, मी या मांजराचा सांभाळ करते. पण ऐका, मांजराची बुद्धी ही चंचल आहे, ती एका ठिकाणी स्थिर राहत नाही. तुम्ही सर्वजण तुम्हाला ज्ञात आहे, मांजर एका जागेवर कधी स्थिर राहत नाही. पण ज्या वेळेला हे दोघे घराच्या बाहेर जायचे शिक्षण घेण्याकरता, शिक्षण देण्याकरता ज्या वेळेला हे कॉलेजमध्ये जायचे, त्यावेळेला घरामध्ये असलेलं बारकं मांजर हे काय करायचं माहिती आहे का? घरामध्ये असलेलं कोच फाडणे, पडदे फाडणे, घरामध्ये असलेल्या अन्नधान्याची नासाडी करणे, दुधामध्ये तोंड घालणं. शेवटी 2-3 महिन्यानंतर तिनं डोक्याला हात लावला आणि आपल्या मालकाला सांगितलं, मालक माझी एक विनंती आहे, एवढी विनंती माझी स्वीकार करा. म्हणायला लागला, आतापर्यंत तुझी कोणती विनंती नव्हती, पण आता तुला काय प्रॉब्लेम झालाय? तिनं स्पष्ट सांगितलं. बघा, स्त्रींच्या सुद्धा रागाला कुठेतरी मर्यादा असते हो. तिनं ओळखून घेतलं आणि सांगितलं नवऱ्याला, साहेब घरामध्ये हे मांजर गेले, आपण सर्वजण दोघेजण शिक्षणाकरता बाहेर जातो, पण हे घरात मांजर घराण्यातल्या सगळ्या पदार्थाची, सगळ्या कापडांची वाट लावायला लागले, एक माझ्यावर कृपा करा, हे एवढं मांजर उचला आणि पार तिकडं लांब डोंगरामध्ये नेऊन टाकून या. पण माझ्या मित्रानं दिलेलं उत्तर ऐका बरं का, काय उत्तर दिलं त्यानं. त्यानं एवढंच सांगितलं, मला मांजर आवडतात, माझं मांजरावर प्रेम आहे, यत्किंचित का होईना, तुला जर मांजरापासून त्रास होत असेल तर या मांजराला मी घरात ठेवेन, तू तुझ्या माहेरी निघून जा. अहो काय आहे, हा? का आपण एवढा त्या प्राणीमात्रांच्यावर हा करावं, पण आपल्या नात्यांमध्ये बिघाड होणे याची ती सुद्धा दक्षता घेतली पाहिजे ना. म्हणून त्या ताईनं मला फोन लावला, ज्ञानेश्वर महाराज थोडंसं तुम्ही संध्याकाळी घरी या, आणि आमच्या दोघांच्या मध्ये वारंवार वारंवार 2 महिने झाले वाद होतोय, थोडंसं वाद मिटवण्याकरता या. आम्ही गेलो, गेल्यानंतर ती ताई ढसाढसा रडायला लागली, साहेब तुम्ही आमच्या लग्नाच्या वाढदिवसाला आला होता, तुम्ही काय गिफ्ट दिलंय हेही सुद्धा बघितलंय, मी कुठल्याही पद्धतीची गैरवर्तणूक यांच्याबरोबर केलेली नाही, पण मला हे आता मांजर नको आहे, मला हे घरात मांजर नको आहे. म्हटल्यानंतर मी त्याची समजूत काढली, बाबा सुखानं संसार करायचा असेल तर मांजराला सोडून आल्याशिवाय पर्याय. त्याला विचारलं, मांजर सोडणार की नाही मला सांग. तर त्यानं मला उत्तर दिलं, महाराज कोल्हापूरमध्ये कुठं डोंगर आहे का हो? तर मी म्हटलं ज्योतिबाच्या डोंगराशिवाय आमच्याकडे डोंगरच नाही.
त्या मांजराला घेतलं, पिशवीमध्ये घातलं, पिशवीचा दोर आवळला. जवाहर नगरमध्ये आम्ही फोर व्हीलर गाडीमध्ये बसलो. एक मांजराची पिशवी आहे ती पाठीमागे ठेवली. मी गाडी चालवत होतो, माझा मित्र माझ्या बाजूला बसलाय. थेट ज्योतिबाच्या डोंगरावर गेलो. डोंगरावर गेल्यानंतर केदारनाथाचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर माघारी फिरल्यानंतर मी डोंगराच्या कडेला गाडी लावली. मित्र रागा रागानं उतरला आणि उतरून मांजराची पिशवी घेतली. 4 वेळेला असं फिरवला रागाच्या भरामध्ये आणि डायरेक्ट डोंगरामधून काय करून दिला, फेकून दिला. ऐका, आता मूळ सिद्धांतावर येऊन याचा सिद्धांत तुमच्या डोळ्यासमोर मांडतो. ज्या वेळेला मित्रानं मांजराची पिशवी डोंगराच्या कटड्यावरून फेकून दिली, आम्ही गाडीमध्ये बसलो, इचलकरंजीला यायला निघालो. इचलकरंजीपर्यंत घरापर्यंत यायच्या आत मांजर घरात आलं होतं. माहिती आहे का हो कधी? आता तुम्ही घरामध्ये कधी मांजर पाहिला असेल ना, तर हा प्रयोग नक्की करून बघा. त्या मांजराला कुठंतरी अज्ञात ठिकाणी फेकून या, 2 दिवसानंतर तो मांजर परत तुमच्या घरापर्यंत येण्याचं कर्म करतोय. आज माझ्यासारखा इंजिनियर झालेला मुलगा, आज माझ्यासारखा एमटेक झालेला मुलगा, आज माझ्यासारखा तंत्रज्ञानाचं शिक्षण घेतलेला मुलगा जर या शहापूर भागामध्ये येण्याकरता मोबाईलला लोकेशन लावावं लागत असेल तर विचार करा भगवंतानं मांजराला कसलं ज्ञान दिलं. अहो मला इथपर्यंत यायला लोकेशन लावावं लागलं, मग माझ्यासारख्या शिकलेल्या तरुणाला इथपर्यंत येण्याकरता मोबाईलची गरज भासत असेल तर भगवंतानं मांजराला कसलं ज्ञान दिलंय? कुठेही फेका, अचूकपणे येणार म्हणजे येणार. मग का आपण स्वतःला एवढं सर्वश्रेष्ठ समजतोय हो? म्हणून भगवंतानं मनुष्यापेक्षा सर्वश्रेष्ठ प्राणी पृथ्वी तलावर जन्माला घातलेले आहेत. पण वेदांतिक सिद्धांत ऐका, भगवंतानं कुत्र्याला चोर पकडण्याचं ज्ञान दिलं, भगवंतानं मांजराला एका ठिकाणावरून अचूक ठिकाणी येण्याचं कर्म जरी दिलं असेल, पण भगवंताची भक्ती करण्याचं ज्ञान मात्र त्याला दिलेलं नाही. पशुकाय पाप पुण्य जाणती उत्तम मध्यम. काय पशूंना पाप पुण्य माहितीये का? नाही माहिती. म्हणून या पृथ्वी तलावर मनुष्य देहाला जन्माला आल्यानंतर भगवंतानं आम्हाला सर्वश्रेष्ठ बुद्धी दिली. सर्वश्रेष्ठ बुद्धी जर कशा करता दिली असेल तर भगवंताचं नामचिंतन करणं, स्वतःचा देह ब्रह्मस्वरूप करून घेणं आणि भगवंताच्या चरणावर लीन होणं, याच्याकरता भगवंतानं आम्हाला सुंदर असा नरदेह दिला. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात.